तामिळनाडूचा अभिनेता आणि राजकारणात सक्रिय झालेला विजय थलपती याच्या करूर इथल्या रॅलीमध्ये मोठी चेंगराचेंगरी झाली. किमान एकोणचाळीस लोकांचा मृत्यू झाला तर साठहून अधिक जण हे जखमी झाले आहेत. या मृतांमध्ये आठ लहान मुलं आणि सोळा महिलांचा सुद्धा समावेश आहे. सभा सुरू असताना अनेक लोक अचानक बेशुद्ध पडले. त्यांना तातडीनं करूर वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात आणि खाजगी रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलं. आता या घटनेनंतर तामिळनाडूमध्ये राजकीय पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. तामिळनाडूमध्ये पुढच्या वर्षी विधानसभा निवडणुका होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर करूरमध्ये शनिवारी अभिनेता राजकारणी विजय थलपती यांनी राजकीय रॅलीचं आयोजन केलं होतं. पण या रॅलीत चेंगराचेंगरीची घटना घडली आणि तब्बल एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण हे जखमी झाले आहेत. रॅलीमध्ये ढकलाढकली आणि चेंगराचेंगरीत बेशुद्ध पडलेल्या महिला आणि मुलांसह असंख्य लोकांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ही चेंगराचेंगरी नेमकी कशामुळे झाली याची माहिती सुद्धा आता समोर येते. तमिळनाडू वेत्री कझगम म्हणजेच टी व्ही के याचे प्रमुख विजय यांना पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी पन्नास हजारहून अधिक लोक जमलेले. हजारोंच्या संख्येनं लोक एकत्र आले आणि सगळं काही सुरळीत सुरू होतं. सुरक्षा रक्षक आणि पोलिसांकडून योग्य ती काळजी घेतली जात होती. गर्दी नियंत्रणात होती. करूर इथल्या या सभेला प्रचंड गर्दी जमलेली. सभेसाठी हजारो समर्थक हे सकाळपासून रांगेत उभे होते. उन्हाच्या झळांनी आणि प्रचंड गर्दीमुळं अनेकांना तगमग वाढत गेली. विजय भाषण करत असतानाच गर्दीत अनेक जण हे बेशुद्ध पडू लागले. किमान तीस जणांना तातडीनं रुग्णवाहिकेतून रुग्णालयात हलवण्यात आलं. चेंगराचेंगरीची घटना घडताच विजय थलपती यांनी अचानक आपलं भाषण थांबवलं आणि गर्दीला शांत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सुरक्षा कर्मचाऱ्यांना गर्दी कमी करण्यासाठी मदत करण्याचंही आवाहन केलं. घटनास्थळी प्रचंड गर्दी असल्यानं जखमींना रुग्णालयात घेऊन जाण्यास अडचणी निर्माण झाल्या. दरम्यान विजयनं स्वतः भाषण थांबवून अँब्युलन्ससाठी मार्ग मोकळा करण्याचं आवाहन सुद्धा केलं. त्यांनी स्वतः पाण्याच्या बाटल्या गर्दीत फेकून मदत करण्याचा प्रयत्नही केला, पण काही काळानंतर परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यानं सभेत चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेचं वृत्त कळताच तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी घटनास्थळी भेट दिली आणि अधिकाऱ्यांना शक्य असेल ती सगळी मदत करण्याचे आदेशही दिले. प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री एम के स्टॅलिन म्हणाले की करूरमधून येणारी बातमी चिंताजनक आहे. गर्दीत अडकल्यानंतर बेशुद्ध पडलेल्या आणि रुग्णालयात दाखल झालेल्या नागरिकांना मी त्वरित वैद्यकीय उपचार देण्याचे निर्देश दिलेले आहेत. मी स्वतः माजी मंत्री सेंथिल बालाजी, मंत्री सुब्रमण्यम आणि जिल्हाधिकाऱ्यांशी याविषयी बोललेलो आहे. तर करूर जिल्ह्यातील चेंगराचेंगरीची घटना अत्यंत वेदनादायक आहे, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी शोक व्यक्त केलाय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा शोक व्यक्त करत पीडित कुटुंबियांना धीर दिलाय. Bureau report, Lokmat dot com.